तुला काय वाटतं मी खोटं बोलेल? तू बोलून तर बघ.
मायला जर खरं बोलत असेल तर माझा फायदा होईल, पण जर खोटं
आज तो मौसम बहुत अच्छा है, काश आज कोई केस मिल जाए.
ला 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 ला. काय काका काय करून राहिले रे?
अरे बापरे, इथले लोक घाबरत नाही वाटतं. अरे काय नाही काय नाही, तुला माहिती का मी डिटेक्टिव्ह आहे. तुझं काय हरवलंय का? का तुला काही प्रॉब्लेम आहे का मला सांग तू.
काय हे डिटेक्टिव्ह काय असतं?
अरे म्हणजे तुला काही प्रॉब्लेम झाला ना, तुझी काही वस्तू हरवली, कोणी काही तुझं काही चोरलं, तर ते तू मला सांग, मी शोधून देईन तुला.
काय बोलता खरं?
ए तुला काय वाटतं मी खोटं बोलेल? तू बोलून तर बघ.
मायला जर खरं बोलत असेल तर माझा फायदा होईल, पण जर खोटं बोलत असेल तर?
लवकर सांग काय हरवलंय.
हे बघा, माझी वस्तू तर हरवली आहे, पण तुम्ही जर ती सापडून दिली तर तुम्हाला अर्धा हिस्सा भेटेल. बोला काय म्हणता?
काय जाम पैसे वाटत, नक्की पैसे हरवले, सोनं हरवलंय?
हो, तुम्ही त्यावर लक्ष नका देऊ, ते काही हरवू द्या. तुम्हाला बोललो ना तुम्हाला अर्धा हिस्सा भेटेल.
हा हा ठीक आहे चालेल, सांगा काय हरवलंय तुमचं?
काय सांगू राव तुम्हाला, मला ना माझी झोपच हरवली आहे. किती दिवस झाले झोप येत नाही मला.
अरे बापरे, तिच्या मायला तिच्या. अरे झोपेचं कोणी काही सांगतं का असं? तुझं काही हरवलं तेव्हा सांग ना.
हो, हे असं काही बोलायचं नाही. तुम्हाला सांगितलं ना माझं मन हरवलं ते.
अरे यार याला कसं सांगू मी आता?
लवकर सांग काय करू.
ए बाबा मी जॉब सोडतोय माझा, चल चाललो मी.
तू जाऊ दे दाखव, पहिले माझा केस सॉल्व कर, नंतर जा.
अरे बाबा माफ कर रे, चुकलं माझं. मला वाटलं मी लय मोठा डिटेक्टिव्ह असेल, पण खरंच
खरंच खरंच म्हणजे नेमकं काय?
मी काय डिटेक्टिव्ह नाही बाबा, माफ कर. इथून पुढे मी ना जास्त कामं सोडून देतो.
मला एवढंच आहे, कशाला नाही लागत माझ्या? केस सॉल्व करतो म्हणे कोणता पण. माझा एक घंटा वेस्ट केला बाबा मी. चला जातो घरी, झोपायचं पण आहे.
बापरे, कसले कसले लोक भेटतात खरंच. मला तर असं वाटतं आता हा जॉब सोडून द्यावा. चला रिझाईन देऊन येतो आता.